शेतजमिनीचा मोबदला वेळेत दिला गेला नाही तर शेतातील मनोऱ्याखाली आत्मदहन करू असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे.
धोत्री ते कुंभारी सबस्टेशनपर्यंतच्या अतिउच्चदाब पारेषण वाहिन्यांसाठी उभारण्यात आलेल्या मनोऱ्यानं व्याप्त जमीन आणि वाहिनीच्या पट्ट्याखालील जमिनीच्या नुकसान भरपाईपोटी मोबदला तातडीनं न मिळाल्यास पंधरा ऑगस्ट रोजी शेतजमिनीतील मनोऱ्याच्या खाली आत्मदहन करणार असल्याचा इशारा मौजे कुंभारी, कर्देहळ्ळी, दर्गनहळ्ळी आणि शिरपनहळ्ळी येथील शेतकऱ्यांनी दिलाय. याबाबत अधिक माहिती अमित ढोले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
कंपनी आहे, त्या लोकांनी हे उभं केलेलं आहे आणि ह्याच्याबरोबर महापारेषणचे अधिकारी पण येत होते. मग या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही इकडचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर जे आहेत संजय देशमुख साहेब, त्यांनाही जाऊन भेटलं आणि त्यांना आम्ही मागणी केली की बाबा लवकरात लवकर आम्हाला नुकसानीचा मोबदला द्यावे. त्यांनी पण हेच म्हणत गेले की बाबा हो देतो, करतो वगैरे, आणि शासकीय काम आहे म्हणून आम्ही पण त्यांना सहकार्य केलं. थोडक्यात सांगायचं म्हटलं तरी सहकार्य म्हणजे काय, त्यांनी आम्हाला सांगायचे की बाबा नाही या थोड्या दिवसात होईल, हे करेल, म्हणजे आमची दिशाभूल केली त्यांनी.
या पत्रकार परिषदेस संजय शिंदे, कृष्णा पवार, कोंडीबा पौळ, महारुद्र जाधव आदींची उपस्थिती होती.